आज आहे सगळ्यांना सुट्टी, मग काय नाश्त्यासाठी बनवला मस्त ताज्या वाटणातला मसाले भात, वरून साजूक तुपाची धार आणि सोबत मस्त भाजलेला पापड. वा, आज सगळ्यांना सुट्टी आहे आणि सुट्टी म्हटलं की आपलं रुटीन कसं थोडंसं रिलॅक्स असतं, कारण ऑफिसला जाणाऱ्यांचे डब्बे नसतात, मुलांचे डब्बे नसतात आणि मग सगळ्यांना सुट्टी असली की आपल्याला असं वाटतं नाश्त्यासाठी काहीतरी पटकन होणारं पोटभरणीचं असं बनवावं. तर आजचा नाश्त्याचा पदार्थ तसाच आहे. तर आज आपण बनवतोय मसाले भात. तर ताज्या वाटणातला मसाले भात आणि त्यासोबत मस्त भाजलेला पापड खूप छान लागतो. तर तुमच्याकडे सुट्टी, सगळ्यांना सुट्टी असल्यानंतर तुम्ही नाश्त्यासाठी काय बनवता ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. चला आता आपण वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर मस्त असा ताज्या वाटणातला मसाले भात बनवण्यासाठी इथं मी 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. तर आता यामध्ये पाणी घालूयात आणि हा तांदूळ आपण धुवून घेऊयात. तर इथं तांदूळ मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर तांदूळ आपल्याला भिजत वगैरे घालायचा नाहीये, तर फक्त धुवून घ्यायचा आहे. तर आपण इथं 2 ते 3 वेळा पाण्याने तांदूळ धुवून घेतलाय, तुम्ही बघू शकाल. तर आता हा तांदूळ असाच बाजूला ठेवूयात आणि आपण एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथं वाटणासाठी घेतलेला आहे तर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता. तर आता हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. तर इथं मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्यांची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर आता हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. तर आता आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर आपलं इथं वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरा व्यवस्थित फुललं की घालूयात दालचिनी आणि 2 तमालपत्र.
आता हे थोडंसं परतून घेऊयात. हे थोडंसं परतून घेतलं की आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आणि हा कांदा सुद्धा आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. तर मंद ते मध्यम आचेवर आपण हा कांदा हलक्या गुलाबी रंगावर परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात आपण तयार केलेलं वाटण. आणि आता हे वाटण मंद आचेवर साधारण 1 ते 2 मिनिटं छान परतून घेऊयात. तर आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचे. तर साधारण 1 ते 2 मिनिट आपण हे छान असं वाटण परतून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. हळद मिक्स करून घेतली की घालूयात 1 चमचा धने पावडर. त्यानंतर घालूयात एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक नाही चिरायचा, थोडासा मोठा ठेवायचा, म्हणजे मग दिसायला खूप छान दिसतो. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर बटाट्याच्या अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहेत ते घालूयात. त्यानंतर घालूयात मूठभर शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मी कच्चेच घालतेय, तुम्हाला भाजून घालायचे असेल तर घालू शकता, पण असे कच्चे शेंगदाणे घातले ना की भातामध्ये खूप छान लागतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे मिक्स करून घेतल्यानंतर ह्याला मिनिटभर छान परतून घेतलंय, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात आपण धुवून ठेवलेले तांदूळ. आता यामध्ये घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे परतून घेऊयात.
तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला की आता यामध्ये घालूयात पाणी. तर इथं आपल्याला तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचे, म्हणजे आपण 1.5 वाटी तांदूळ घेतला होता त्यासाठी आपण 3 वाट्या पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता गॅस मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवर ह्याला एक उकळी काढून घेऊयात. तर पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस एकदम कमी करूयात आणि कुकरचं झाकण लावूयात. आणि आता गॅस मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवर कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर मी गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण कुकर थंड होण्याची वाट बघूयात. तर कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण हा कुकर उघडूयात. तर एकदम मस्त असा ताज्या वाटणातला मसाले भात बनवून इथं तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकाल. तर आता आपण मिक्स करून घेऊयात भात. तर आपला कुकर थंड होईपर्यंत मी इथं पापड भाजून ठेवलेला आहे. तर चला आता मस्त असा हा ताज्या वाटणातला मसाले भात सर्व करूयात.
तर एकदम मस्त असा ताज्या वाटणातला मसाले भात इथं बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा हा ताज्या वाटणातला मसाले भात एकदा नक्की बनवा आणि कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.